नमस्कार मित्रांनो, MK All News तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, SRPF गट क्रमांक 14 म्हणजे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 14 छत्रपती संभाजीनगर. तर या ठिकाणचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. त्यांनी फायनल कट ऑफ लिस्ट म्हणजे तात्पुरती निवड यादी पण जाहीर केलेली आहे, तसेच त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट पण यादी जाहीर केलेलं आहे. तर जे नवीन आहेत त्यांना माहीत नाही की वेटिंग लिस्ट का जाहीर करतात, ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचं बघूया. ओपन कॅटेगरीचं तात्पुरती निवड यादी म्हणजे जवळपास ही फायनल कट ऑफ लिस्टच असणार आहे. तर 184 मार्कावर कट ऑफ लागलेलं आहे. किती? 184 मार्कावर कट ऑफ लागलेलं आहे. तर त्याच्याच खाली इथं बघू शकतो ई तात्पुरती निवड आहे, टॉपर 186चा आहे. यामध्ये विशेष म्हणजे मैदान चाचणी 100पैकी 100 मार्क घेतलेले आहे आणि रायटिंग एक्झामला 86. 100पैकी 100 मार्क घेणे म्हणजे असं मजाक नाही मित्रांनो, भरपूर मेहनत करावी लागते. तर त्याच्याच खाली तात्पुरती निवड यादी त्यांनी जाहीर केलेलं आहे बघा. ओके, तर इथं बघू शकतो आणि एक मार्काचा फरक पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कट ऑफ किती लागलेलं आहे ओपनचं? 184 मार्काचा कट ऑफ लागलेलं आहे. तर SRPF ही 200 पैकी असते मित्रांनो, मैदान चाचणी 100 मार्काची, लेखी परीक्षा 100 मार्कांची. ओके, जे नवीन उमेदवार आहेत त्यांना कन्फ्यूज आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. एक मार्काचा फरक पण सांगणार आहे, तात्पुरती निवड यादी का जाहीर करतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, पुढे सांगणार म्हणजे तुम्हाला डिफरन्स दाखवतो, तिकडंच तुम्हाला पूर्ण डिटेल दाखवणार आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो SC. SCमध्ये तुम्ही बघू शकता, एक सेकंद थोडं स्क्रोल करावं लागेल आपल्याला. ओके, इथं बघू शकता भूकंपग्रस्त, SCमध्ये भूकंपग्रस्त किती कट ऑफ लागलेलं? 120 मार्क, फक्त 120 मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे बघा. पोलीस पाले 126, खेळाडू असेल तर 139, माजी सैनिक 139, नेक्स्ट प्रकल्पग्रस्त 154, प्रकल्पग्रस्त 154 लागलेला आहे आणि सर्वसाधारण 162 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे आणि होमगार्डचं 163 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, होमगार्डचं 163 मार्कावर कट ऑफ लागलेलं आहे. ओके, इथं सर्वसाधारणचं किती कट ऑफ लागलेलं आहे? 162 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे, बरोबर. सर्वसाधारण 162 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये पण 162 मार्काचा उमेदवार आहे मित्रांनो. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. पुढचा प्रवर्ग आहे ST. STमध्ये बघू शकता सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे, 157 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ओके, ही निवड यादी आहे. तर तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पण खाली जाहीर केलेला आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही VJAचं एक्स सर्व्हिसमॅनचं कट ऑफ लागलेला आहे किती? 151 आणि सर्वसाधारण 171 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. तर प्रतीक्षा यादीमध्ये तुम्ही बघू शकता 170 मार्क मिळून देखील तो वेटिंगला आहे आणि मैदान चाचणीला 97, लेखी एक्झामला 73, 170 मार्क मिळून देखील तो वेटिंगला आहे. हे एक मार्काचा फरक तुम्ही बघू शकता मित्रांनो. 171 मार्क मिळाला असेल तर तो सिलेक्शन झाला असता, बरोबर ना? तरी पण तो वेटिंगमध्येच राहिला असता, तर वयोमर्यादा चेक करून वेटिंगमध्येच दिले असते त्याला. तर एक मार्काचं महत्त्व तुम्हाला सांगतो मी, 171 170 तरी तो वेटिंगमध्ये आहे.
समान मार्क मिळून देखील पण वेटिंगमध्ये असतात मित्रांनो वयोमर्यादाचा बघून. तर पुढचा प्रवर्ग आहे NTB, 158 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे आणि त्याच्याच खाली प्रतीक्षा यादी त्यांनी जाहीर केलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTC. NTCमध्ये बघू शकता एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ 157 लागलेला आहे, अनाथ असेल तर 170 आणि सर्वसाधारण 175चा कट ऑफ लागलेला आहे. तर वेटिंगमध्ये बघू शकतो मित्रांनो, एक मार्क कमी पडल्यामुळे तो वेटिंगमध्ये आहे. तर बघू शकता, तर 175चं इथं कट ऑफ लागलेलं आहे. वेटिंगचा उमेदवार बघा 174, मैदान चाचणीला 95, लेखी परीक्षेला 79, तरी पण तो वेटिंगला आहे. म्हणजे मेहनत बघा मित्रांनो, एवढी मेहनत करून पण एक एक मार्काने वेटिंगला आहेत उमेदवार. ओके, तर पुढचा प्रवर्ग आहे NTD. NTDचा एक्स सर्व्हिसमॅन 138चा कट ऑफ लागलेला आहे, सर्वसाधारण 171 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. त्याच्याच खाली प्रतीक्षा यादी जाहीर केलेल्या आहे. पुढचा प्रवर्ग आहे SBC. SBCचा सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे, 133 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ओके, त्याच्याच खाली प्रतीक्षा यादी दिलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे OBC. OBCमध्ये तात्पुरती निवड यादी बघू शकता मित्रांनो. OBCचा प्रवर्ग थोडा मोठा असतो, जागा पण चांगल्या प्रमाणे असतात तिथं. OBC okay, भूकंपग्रस्त कट ऑफ लागलेलं फक्त 107 मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे. माजी सैनिक 128 मार्क. ओके, पोलीस पाल्य 138, खेळाडू असेल तर 146, होमगार्ड असेल तर 160 मार्क. होमगार्डचं कसं थोडं टफच असतो मित्रांनो, 160 मार्क, प्रकल्पग्रस्त 165 मार्क आणि सर्वसाधारण 169 मार्कावर इथं कट ऑफ लागलेलं आहे. हा OBC प्रवर्गाचा कट ऑफ आहे. पुढचा प्रवर्ग त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट त्यांनी जाहीर केलेलं आहे मित्रांनो. एक सेकंद, हां ओके. पुढचा प्रवर्ग आहे SCBC. SCBCचा बघू शकतो फायनल कट ऑफ लिस्ट म्हणजे तात्पुरती निवड यादी. तर अनाथचं कट ऑफ इथं अनाथ डायरेक्ट अनाथ दिलेलं 111 मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे. होमगार्ड असेल तर 131 मार्क, माजी सैनिक असेल तर 146, प्रकल्पग्रस्त 158, खेळाडू असेल तर 159, सर्वसाधारण 173 कट ऑफ लागलेला आहे आणि पोलीस पाल्य 174 मार्काचा इथं कट ऑफ लागलेलं आहे. SCBC प्रवर्गाचा हा फायनल कट ऑफ लिस्ट आहे मित्रांनो. ओके, SRPF गट क्रमांक 14चा. पुढचा प्रवर्ग तर वेटिंग लिस्ट त्यांनी जाहीर केलेलं आहे. इथं पुढचा प्रवर्ग बघू शकता मित्रांनो तुम्ही EWS. EWSला जागा 15 काय तर जागा होते. ओके, तर पोलीस पाल्याचा कट ऑफ 131 लागलेला आहे. माजी सैनिक असेल तर 137 लागलेला आहे, खेळाडू 144, प्रकल्पग्रस्त 153, होमगार्ड 160, सर्वसाधारण 161 मार्काचा इथं कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे SRPF गट क्रमांक 14चाही फायनल कट ऑफ लिस्ट आहे. त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट त्यांनी दिलेलं आहे. तर वेटिंग लिस्ट का जाहीर करतात, तर ज्यांचं सिलेक्शन झालं काही कारणामुळे ते उपस्थित राहिले नाही, तर दुसऱ्या ठिकाणी त्यांना जॉब लागलं किंवा पोलीस भरतीमध्ये दुसऱ्या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालं, तर त्यांना वारंवार सूचना देऊन देखील ते येत नाहीत किंवा त्यांच्याकडनं हमीपत्र लिहून घेतात की बाबा माझं दुसऱ्याकडं सिलेक्शन झालेलं आहे, मी इकडचं म्हणजे मी इकडं जॉईन होऊ शकत नाही, तेव्हा वेटिंगच्या उमेदवारांना घेतली जातात. तर त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यांचं वेटिंग लिस्ट पण जाहीर करतात मित्रांनो, एवढे एक लक्षात ठेवा. वेटिंग लिस्ट ही महत्त्वाची असते. दरवेळेस काही ना काही उमेदवार काही कारणांमुळे जॉब सोडतात, मग वेटिंगच्या उमेदवारांना घेतली जातात. ओके, तर वेटिंगचं महत्त्व भरपूर आहे. अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चॅनलचं नाव आहे MK.